ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण जात आहे शेतामध्ये. आता संध्याकाळी झालीच आहे असं असं म्हणून घ्या. तर आपण आपले बैलगाडी घेण्यासाठी जात आहे. तर आपली बैलगाडी शेतामध्ये आहे. तर आपण जात आहे हळूहळू आपल्या बैलगाडी शेतातून घरी आणण्यासाठी. तर आपण जात आहे निवांतपणे, पायी पायी आरामात जात आहे. तर आपल्याला बैलगाडी घेऊन आणायची घरी, कारण की आता संध्याकाळ झालीच आहे. तर आपण जात आहे, तर पायी पायी जात आहे. तर मित्रांनो पाहू शकता हरभरे, इथे हरभरे आहे. रस्त्याने जाता जाता या असे प्रकारे झाडे पण आहे आपल्या रस्त्याला. परत हरभरे आहे. तर हरभरे खाता खाता जात आहे आपण, खात खात जाते. लिंबाचं झाड आहे, लई मोठं आहे, पाहू शकता. असे लिंबाचे झाड लई आहे शेतामध्ये. परत एक लिंबाचं झाड आहे आला, पाहू शकता किती मोठा आहे, किती मोठा झाड आहे. परत आंब्याचं झाड पाहू शकता, आंब्याचं झाड. परत पपईचं झाड आहे मागं, पाहू शकता. लिंबाचं झाड आहे. परत असे लई झाड आहेत शेतामध्ये, शेत परिसरामध्ये लई झाडे आहेत, पाहू शकता. मागं किती झाडे आहेत, लई झाडे शेतामध्ये. तर मित्रांनो, आपण शेतामध्ये पोचलोच आहे. तर आपण शेतामध्ये आलोच. पाहू शकता बैलांसाठी चारा आहे मक्कीचा. परत आपली बैलगाडी चारा पण त्यांना बांधून ठेवलेला आहे. बैलगाडी पाहू शकता, बैलगाडी चारा बांधून ठेवलेला आहे. ऑलरेडी मी पहिले आलो होतो तर बांधून ठेवले, म्हणजे आपल्याला गाडी घेऊन लगेच जायचं आहे. पाहू शकता आपले बैल, बैल आपले वाट पाव पाहू राहिले की घरी नेण्यासाठी केव्हा येतं आपल्याला. पाहू शकता, या चढे पाहू शकता बैल आपली वाट पाहू राहिले, घरी जायचा टाईम झाले त्यांना. त्यांना माहिती आहे आपल्याला आता न्यायला आले घरी, आता त्यांना घरी घेऊन जाते. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट नाही करा मित्रांनो.